मित्रांनो, हा आहे Atal Setu, बघू शकता तुम्ही. Half an hour twenty minutes किंवा more than half at least half an hour लागतो एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जायला. खूप मोठा आहे ब्रिज आणि शंभर स्पीड लिमिट आहे इकडे. दादर फाय गार्डन वडाळ्याच्या इथून तुम्ही इथे एंट्री करू शकता. आणि प्रत्येकाला त्यांनी कॅमेरे लावले आहेत, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे कुठचं यू एस ए नाही किंवा इंग्लंड नाही, हे आहे आपल्या इंडियामधला, महाराष्ट्रामधला, मुंबईमधला Atal Setu, आपली मुंबई.